मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D Academy YouTube चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण मिरा भाईंदर महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस यासाठी ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याबद्दल डिटेलमध्ये माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. इथे क्लिक करून या पदभरतीची संपूर्ण जाहिरात तुम्ही डाउनलोड करू शकता. जाहिरातीवरती डिटेलमध्ये आपण एक सेपरेट व्हिडिओच्या माध्यमाने माहिती दिलेली आहे. जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर चॅनलला भेट देऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. या व्हिडिओच्या माध्यमाने ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याच्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर चला आता ऑनलाईन अर्ज भरायला आपण सुरुवात करत आहोत. त्या अगोदर अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे आपल्याला घर बसल्या आमच्या टीमकडून खूपच कमी किमतीमध्ये ऑनलाईन अर्ज न चुकता भरून घ्यायचा असेल तर इथे वरती एक नंबर दिसत असेल, यावरती व्हॉट्सअपवरती तुम्ही मेसेज करू शकता. त्यानंतर डॉक्युमेंट लिस्ट पाठवली जाईल आणि त्यानंतर तुमचा घर बसल्या न चुकता व्यवस्थित ऑनलाईन अर्ज भरून दिला जाईल, तोही खूपच कमी किमतीमध्ये. तर चला आता जर तुम्हाला घर बसल्या हा व्हिडिओ बघून ऑनलाईन अर्ज भरायचा असेल तर त्याबद्दल आपण सेपरेट या व्हिडिओच्या माध्यमाने माहिती बघत आहोत. तर चला या व्हिडिओला आपण सुरुवात करत आहोत. तर बघा, ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी या वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. अशा प्रकारचं पेज ओपन होईल. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी बावीस तारखेपासून सुरुवात झालेली आहे आणि शेवटची तारीख असणार आहे बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. काही अडचण आली, टेक्निकल अडचण, तर या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. नॉन टेक्निकल अडचण असली तर तुम्ही या दोन नंबर दिलेले आहेत याच्यावरती संपर्क करू शकता. तर चला आता ऑनलाईन अर्ज भरायला आपण सुरुवात करत आहोत. तर या पेजवरती आल्यानंतर रजिस्टरचं ऑप्शन आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारचं पेज आपल्याकडे इथे ओपन होऊन येईल. इथं क्लोजचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचं. काही सूचना दिलेल्या आहेत त्या वाचून I ॲग्रीचं ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला स्वतःचं पहिले नाव टाकायचं आहे, मधलं नाव टाकायचं आहे आणि आडनाव टाकायचं आहे. हे नाव तुम्ही मेन्शन करताना स्पेलिंग मिस्टेक होऊन देऊ नका. आपल्या मार्कशीटवरती जसं नाव असतं तसंच आपल्याला टाकायचं आहे, कोणत्याही प्रकारची स्पेलिंग मिस्टेक करायची नाहीये. किंवा इथे बहुतेक विद्यार्थी काय चुका करतात की लग्नानंतर किंवा कोणत्याही कारणास्तव त्यांच्या नावामध्ये बदल झाला तर ते नाव इथे मेन्शन करतात, तर ते नाव इथे मेन्शन करू नका मित्रांनो. जे पण आपल्या डॉक्युमेंटवरती सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे पण मार्कशीट असतं, दहावीचं मार्कशीट, त्याच्यावरती जसं नाव आहे तसंच तुम्हाला इथं मेन्शन करायचं आहे. ठीक आहे, तर ते नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर वडिलांचं नाव टाकायचं आहे, आईचं नाव टाकायचं आहे आणि त्यानंतर इथे बघा ऑप्शन दिलेला आहे तुमच्या नावामध्ये बदल झालेला आहे का नाही. ठीक आहे, जर तुमच्या नावामध्ये बदल झाला असेल लग्नानंतर काय कारणास्तव तुम्ही तुमच्या नावाच्या नावामध्ये बदल केला असेल तर तुम्हाला येस वरती क्लिक करायचंय. त्यानंतर जर म्हटलं तर जे नवीन नाव बदलले ते आता इथं तुम्हाला मेन्शन करायचंय. जर नावामध्ये बदल झाला नसेल तर नो वरती तुम्हाला क्लिक करायचंय आणि फक्त पुढे जर म्हटलं तर जन्मतारीख टाकण्याचं ऑप्शन येईल, यावरती क्लिक करून तुम्ही तुमची जन्मतारीख इथं टाकू शकता. अशा प्रकारचं वर्ष मागे पुढे घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला वर्ष सिलेक्ट केल्यानंतर महिना सिलेक्ट करायचा आहे आणि दिवस सिलेक्ट करायचा आहे, या स्वरूपामध्ये जन्मतारीख टाकायची. त्यानंतर लिंग मेल फिमेल तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे, एक मोबाईल नंबर द्यायचा आहे, तोच मोबाईल नंबर पुन्हा टाकायचा आहे. अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर असला तर द्या, नाही तर नाही टाकला तरी काही अडचण नाही. ईमेल I D टाकायचा आहे, तोच ईमेल I D तुम्हाला पुन्हा कन्फर्म करायचं आहे. पुढे आपल्याला विचारलेलं आहे तुमचं ग्रॅज्युएशन मुक्त विद्यापीठातून म्हणजेच वाय सी एम किंवा ओपन युनिव्हर्सिटीमधून तुम्ही पूर्ण केलेलं आहे का, असेल तर येस करा, अदरवाईज नसेल केलेलं तर नो वरती तुम्ही क्लिक करा. त्यानंतर पुढे यायचं, पुढे आल्यानंतर दहावीचा सीट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर दहावी कोणत्या वर्षी पास केली तर तो आपल्याला वर्ष आणि महिना इथे सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन असतं, तर मागे पुढे घेऊन तुम्ही वर्ष सिलेक्ट करणार आणि महिना देखील सिलेक्ट करणार. त्यानंतर परीक्षा केंद्र आपल्याला इथे निवडायचे आहेत मित्रांनो, जे पण जवळील परीक्षा केंद्र असतील ते तुम्ही इथं निवडू शकता. भरपूर आपल्याला परीक्षा केंद्र वेगवेगळे दिसून येतील. तीन आपल्याला जवळील जे पण परीक्षा केंद्र असतील ते निवडण्याचं ऑप्शन आहे, तर तुम्ही या स्वरूपामध्ये ते परीक्षा केंद्र इथे निवडून घेणार. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारचं सर्च देखील करू शकता. जर तुम्हाला तुमच्या एखादं महत्त्वाचं जर शहर आहे त्याचं नाव दिसत नसेल तर तुम्ही सर्च देखील करू शकता. त्यानंतर इथं चेकबॉक्स दिलेला आहे, त्याच्यावरती टिक मार्क करायचं आहे आणि खाली येऊन जनरेट ओ टी पी यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल. इथे आपल्याला एक कॅप्चा दिसेल, तो कॅप्चा जशाचा तसं तुम्हाला टाईप करायचा आहे आणि सबमिटचं ऑप्शन आहे यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती आणि ईमेल I डीवरती तुम्हाला ओ टी पी सेंड केलेला असेल तर तो तुम्हाला इथं मेन्शन करणं गरजेचं असतं. क्लोजवरती क्लिक करून तुम्ही कोणताही एक ओ टी पी इथं टाकू शकता, कारण दोन्हीवरती सारखाच ओ टी पी तुम्हाला सेंड केलेला असतो. ओ टी पी टाकून व्हॅलिडेट ओ टी पीचं ऑप्शन आहे यावरती आपण क्लिक करणार. बघा मित्रांनो, पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्याबद्दल आपल्यासाठी अतिशय महत्त्वाच्या नोट्सबद्दल माहिती देऊन घेतो. तर बघा मित्रांनो, या पदभरतीमध्ये जेवढी पण पदे आहेत तर त्या सर्व पदांसाठी हे चार कॉमन विषय असणार आहे. या विषयांवरती आपल्याला प्रश्न विचारले जाणार आहेत मित्रांनो. यावरती मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान, तर हे सर्व आपण जर म्हटलं तर या सर्व विषयांचे स्टडी मटेरियल अतिशय कमी किमतीमध्ये उपलब्ध करून देतोय. यामध्ये मराठी विषयाचं जर म्हटलं तर टॉपिकनुसार तुम्हाला I am P notes दिले जातील, I am P प्रश्न उपलब्ध करून दिले जातील. त्याच प्रकारे इंग्लिशचं देखील I am P notes टॉपिकनुसार I am P प्रश्नांसोबत, याच प्रकारे गणित बुद्धिमत्ताचे I am P G K तुम्हाला भेटतील, गणित बुद्धिमत्ताचे सेपरेट नोट्स भेटतील. चालू घडामोडी तुम्हाला लेटेस्ट भेटेल ऑगस्ट पर्यंतची, तुम्हाला सर्व लेटेस्ट दोन ते तीन वर्षाची चालू घडामोडी यामध्ये दिली जाईल ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत. त्याच सोबत जर म्हटलं तर लेटेस्ट टी सी एस पॅटर्ननुसार आलेल्या दहा ते पंधरा प्रश्नपत्रिका देखील आपण यामध्ये उपलब्ध करून देतोय. म्हणजे प्रत्येक विषयाच्या separate separate notes I M P प्रश्नासोबत उपलब्ध करून देतोय आणि क्वेश्चन पेपर देखील उपलब्ध करून देतोय. हे जर तुम्हाला पाहिजे असेल हे सर्व स्टडी मटेरियल या पदभरतीसाठी तर सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली आहे एकशे एकोणपन्नास रुपये. जर पाहिजे असेल तर या नंबरवरती पेमेंट करायचंय आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचं आहे. त्यानंतर पाच ते दहा मिनिटांमध्ये या सर्व नोट्स पीडीएफ स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती तुम्हाला सेंड केले जातील. तर चला आता पुढे व्हिडिओ आपण कंटिन्यू करत आहोत. त्यानंतर पुढे बघा, पुढे यायचं आहे. त्यानंतर इथं I ॲग्रीचं ऑप्शन आहे, इथं चेकबॉक्स टिक मार्क करायचं आहे, डिक्लेरेशन वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर हा कॅप्चा बघून पुन्हा आपल्याला जशाचा तसा इथं टाईप करून इथे पुढे आपल्याला रिव्हेरीफायचं ऑप्शन आहे, यावरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपली माहिती इथं आपल्याला खाली दिसून येईल.
आपण जी पण माहिती भरलेली असते ती माहिती आपल्याला इथं बघण्यासाठी भेटून जाईल. आपल्याला पुन्हा इथं रिव्हेरीफाय करणं गरजेचं असतं. जी पण माहिती तुम्ही बरोबर टाकली असेल पुढे त्याच्यासमोर आपल्याला चेकबॉक्स दिसेल. तर अशा प्रकारचं आपल्याला टिकमार्क सर्ववरती आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारचं खाली आपल्याकडे सबमिटचं ऑप्शन येईल. या सबमिट बटनावरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारचं पेज ओपन होऊन येईल. क्लोजचं ऑप्शन आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे बघा अशा प्रकारचे ऍप्लिकेशन वरती आपण जी पण माहिती भरली होती आता रजिस्ट्रेशन करते वेळेस ती माहिती शो होईल. तर आपल्याला आता पदानुसार इथं अर्ज भरायचा आहे. तर आपल्याला बघा अप्लाय पोस्टचं ऑप्शन भेटेल, सेकंड नंबरचं ऑप्शन, यावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारचं पेज आपल्याकडे इथं ओपन होऊन येईल. इथं आपण क्लिक करून एका नवीन पदासाठी इथं अर्ज भरायला सुरुवात करू शकता. एकदा रजिस्ट्रेशन केलं का आपण एकाच रजिस्ट्रेशनच्या माध्यमाने वेगवेगळ्या पदांसाठी इथं अर्ज भरू शकतो. जसं की इथं बघा वेगवेगळ्या पदांसाठी इथं आपल्याला जागा बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. तर यातील सर्व पदांसाठी तुम्ही एक एक अर्ज देखील भरू शकता जर तुमची शैक्षणिक पात्रता असेल तर. तर त्यासाठी व्यवस्थित बघा कोणत्या पदासाठी काय शैक्षणिक पात्रता दिली आहे, त्यानंतरच अर्ज भरायला सुरुवात करा. जे पण पद तुम्हाला निवडायचं असेल, ज्याच्यासाठी पण तुम्हाला अर्ज भरायचा असेल त्यासाठी तुम्ही आरामशीर इथं अर्ज भरू शकता. जसं की इथं बघा अग्निशामकचं पद आहे, याच्यासाठी सर्वात जास्त जागा आहे दोनशे एक्केचाळीस. तर याच्यासाठी आता मी इथं अर्ज भरायला सुरुवात करत आहे. तर इथे जर म्हटलं तर प्लसचा ऑप्शन आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर लगेच इथं एक नवीन अर्ज भरायला सुरुवात होऊन येईल. तर बघा हे पेज अशा प्रकारचं दिसेल. इथं आपल्याला टिकमार्क दिलेले मित्रांनो, इथे चेकबॉक्स टिकमार्क करायचं आहे की अर्ज करण्यापूर्वी जाहिरात व्यवस्थित वाचल्या याची खात्री करतो. त्यानंतर खाली यायचं, खाली आल्यानंतर इथे आपल्याला पदाचं नाव सिलेक्ट करायचं आहे. तर बघा वेगवेगळे पद तुम्हाला इथं बघण्यासाठी भेटून येतील मित्रांनो. ज्या पण पदासाठी इथं आपल्याला अर्ज भरायचा असेल ते पद तुम्ही इथं निवडू शकता. जसे की इथं वायरमॅन आहे, ग्रंथपाल अशा प्रकारचे वेगवेगळे पद आहे. तर सांगितल्याप्रमाणे आता आपण कोणतं पद निवडणार आहोत मित्रांनो, ते पद आपल्याला व्यवस्थित बघायचं. इथं बघा आपल्याला फायरमॅनचं पद आहे, अग्निशामकचं, तर हे पद मी इथं निवडत आहे. तुम्हाला ज्या पण पदासाठी इथं अर्ज भरायचा असेल ते पद निवडू शकता, काही अडचण नाही. पूर्ण जी प्रक्रिया आहे ती सारखीच असणार आहे. ठीक आहे. इथून खाली आल्यानंतर तुम्हाला काही तुमची वैयक्तिक माहिती दिसेल, जसं की स्वतःचं नाव वगैरे, त्यानंतर मधलं नाव, जन्मतारीख, email I D, mobile number वगैरे, जे की आपण रजिस्ट्रेशन करते वेळेस टाकली होती. मी डायरेक्टली हे पेज थोडंसं खाली घेतो. तर बघा खाली घेतल्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे दिसेल. तर इथं मॅरिटल स्टेटस, मॅरिड, अनमॅरिड जे पण असेल ते तुम्हाला इथं भरायचं आहे. मॅरिड असेल तर मॅरिड करा, अनमॅरिड असेल तर आपण अनमॅरिड करू शकता. मॅरिड जर केलं तर बघा आपल्याला एक ऑप्शन इथे एक्स्ट्रा भरावं येतं. इथं लग्नाची तारीख भरायची आहे आणि त्याचसोबत आपल्याला इथं लहान कुटुंबामध्ये तुम्ही येतात का नाही असं विचारले, येस नो तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. यामध्ये आपल्याला विचारलेले अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच नंतरच्या जे सरकारी अधिसूचनेनुसार तुम्ही लहान कुटुंबासाठी पात्र आहात का, तर तुम्हाला इथं यस होय यावरतीच क्लिक करावं लागणार आहे. कारण जर तुम्हाला दोन पेक्षा जास्त मुलं असतील म्हणजे तीन, चार किंवा त्यापेक्षा जास्त, तर तुम्ही कोणत्याही गव्हर्नमेंटच्या नोकरीसाठी पात्र होत नाही. तुम्हाला एक दोन मुलं असतील तर काही अडचण नाही मित्रांनो. तर इथं होय वरती आपल्याला क्लिक करावं लागतं. ठीक आहे, ते फक्त मॅरिड वाल्यांना आहे. अनमॅरिड क्लिक केलं तर आपल्याला हे जे ऑप्शन आहे ऑटोमॅटिकली हाईड होऊन जातील. त्यानंतर पुढे बघा, पुढे जर म्हटलं तर परीक्षा केंद्राची तहसील तुम्हाला इथे दिसून येईल मित्रांनो, जी की ऑलरेडी आपण भरलेली आहे. त्यानंतर खाली यायचंय, खाली आल्यानंतर इथं इंडियन सिलेक्ट करायचंय.
त्यानंतर पुढे आपल्याला विचारले तुम्ही महाराष्ट्र व कर्नाटक सीमा बॉर्डरवरती जे आठशे पासष्ट गाव आहे त्याच्यामधील महाराष्ट्री भाषिक उमेदवार आहात का, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला महाराष्ट्र व कर्नाटकची जिथं बॉर्डर आहे तिथे आपल्याला आठशे पासष्ट अशी गावं आहेत की जे उमेदवार आहे ते मराठी भाषा बोलतात आणि महाराष्ट्रामध्ये आपण गणतो, तर ते देखील या पदभरतीसाठी इथं अर्ज करू शकतात. तर त्या गावांची लिस्ट आपण दिलेली आहे ऑलरेडी, किंवा नेटवरती सर्च करून किंवा जे पण त्यामध्ये येत असतील त्यांना ऑलरेडी माहिती आहे की आपण या गावांमध्ये येतो आणि आपण महाराष्ट्राच्या सर्व नोकरींसाठी अर्ज भरू शकतो. तर त्यांच्यासाठी ही माहिती स्पेशली. तर इथं बघा असेल तर येस करा, अदरवाईज आपण दुसरीकडे कुठेही राहत असेल तर नाही वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे आपल्याला विचारले तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, तर होयवरती आपल्याला क्लिक करायचं. त्यानंतर पुढे आपल्याला बघा डोमिसाईल सर्टिफिकेटची माहिती द्यायची, जर ते नसेल तर बर्थ सर्टिफिकेट किंवा लिव्हिंग सर्टिफिकेटची माहिती तुम्ही इथे देऊ शकता. तर ते बघा ते कोणी जारी केलेलं आहे त्या प्राधिकरणाचं नाव आपल्याला इथे टाकायचं मित्रांनो. तर इथे बघा आता हे नाव कुठं असतं, सर्टिफिकेटची जी माहिती आहे तर सर्टिफिकेटवरती आपल्याला ऑलरेडी दिलेली असते. एक तर डायरेक्टली हेड हेडिंगला वरती आपल्याला दिलेलं असतं मोठ्या अक्षरामध्ये नाव, किंवा आपल्याला जो शिक्का असतो त्याच्यावरती आपल्याला दिलेला असतो, ऑफिस ऑफ तहसील किंवा जे पण असेल सब डिव्हिजनल ऑफिसर वगैरे त्याची माहिती आपल्याला तिथे भेटून जाईल. तर फक्त उदाहरणार्थ मी पुणे टाकत आहे, इथं तहसीलदार किंवा आपल्याला नायब तहसीलदार यांच्याकडून ते मिळालेलं असतं डोमिसाईल सर्टिफिकेट, तर ती तुम्हाला इथं त्यांचे ऑफिसचं नाव टाकायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर ते सर्टिफिकेट तुम्हाला कधी भेटलं, आपल्याला महिना वर्ष आणि दिवस सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर त्याचा जो पण क्रमांक असेल तो तुम्हाला मेन्शन करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पुढे कॅटेगरी विचारले तुमची कोणती कॅटेगरी आहे, तर तुमची जी पण कॅटेगरी असेल ते तुम्ही इथं सिलेक्ट करणार. ठीक आहे. कॅटेगरी सिलेक्ट केल्यानंतर पुढे आपल्याला इथं बघा त्याचं कॅटेगरी सर्टिफिकेट तुमच्याकडे असायला पाहिजे. तर आपल्याला ते कोणी इश्यू केलेलं आहे त्या प्राधिकरणाचं नाव आपल्याला टाकायचं आहे मित्रांनो, किंवा कार्यालयाचं नाव टाकायचं असतं. तर आपल्या शिक्क्यावरती असतं, आपला जो पण दाखला असतो त्याच्यावरती शिक्का दिलेला असतो, त्याच्यावरती नाव असतं, ते आपल्याला टाकायचं. सब डिव्हिजनल ऑफिसर असतं शक्यता, तर ते तुम्ही इथं मेन्शन करू शकता. मी फक्त उदाहरणार्थ पुणे टाकत आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर बघा ते आपल्याला कधी भेटलं त्याची तारीख आपल्याला निवडण्यासाठी ऑप्शन आहे, डे मंथ इयर या स्वरूपामध्ये. ठीक आहे. ही माहिती तुम्हाला इथं भरणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर कॅटेगरी सर्टिफिकेटचा नंबर तुम्हाला इथं मेन्शन करायचा आहे. कास्ट व्हॅलिडिटी म्हणजे जात पडताळणी झाली असेल तर त्याची फक्त तुम्हाला तारीख टाकायची आहे, ही काही कंपल्सरी नाही असेल तर टाका, अदरवाईज नाही. त्यानंतर पुढे आपल्याला बघा आपल्याला इथं जर म्हटलं तर आयडेंटिफिकेशन मार्क इथे द्यायचं मित्रांनो, म्हणजे ज्यांनी आपण आपली स्वतःची ओळख पटवून देऊ शकतो. जसं की आपल्या शरीरावरती कुठं तीळ मोस असेल, कुठं लागलेलं असेल, ज्यांनी आपण आपली स्वतःची ओळख पटवून देऊ शकतो, तर ती माहिती तुम्हाला इथं भरायची. नसेल तर डायरेक्टली तर नो वरती आपण क्लिक करू शकतो किंवा नो आपण टाईप करू शकतो. ठीक आहे. त्यानंतर पुढे यायचं, पुढे आल्यानंतर आपल्याकडे इथे एक I D proof इथं द्यावं लागणार आहे. एक तर पॅन कार्ड देऊ शकता, ड्रायव्हिंग लायसन, मतदान कार्ड किंवा पासपोर्ट साईज किंवा किंवा आपल्याला बँक खाते दिलेलं आहे, याच्यापैकी कोणतंही आपण एक ओळखपत्र देऊ शकतो. पॅन कार्ड आपल्याकडे सर्वांकडेच असतं, तर होयवरती आपल्याला क्लिक करायचं, पॅन कार्डचा नंबर टाकायचा आणि पॅन कार्डवरती जसं नाव आहे ते टाकायचं आहे. बाकीचे ऑप्शन आपल्याला नाही नाही वरती क्लिक करायचं आहे. फक्त जे पण एक असेल ते तुम्ही इथे टाकू शकता, बाकीचे नाही वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे चेकबॉक्स दिलेला आहे त्याच्यावरती टिक करून आपल्याला सेव्ह अँड नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर बघा पुढील पेज अशा प्रकारचं येईल. आता पुढे जर म्हटलं तर आपल्याला विचारलंय एक एकोणावीसशे एक्क्याण्णवच्या जनगणनेचे कर्मचारी आहात का, असेल तर तुम्ही येस करा, अदरवाईज नो. त्यानंतर त्याच प्रकारचं जनगणनेबद्दलच आपण माहिती विचारली, त्याच्यामध्ये काम केलेलं असेल तर येस करा, अदरवाईज नो. त्यानंतर आपल्याला आत्महत्याग्रस्त याच्याबद्दल माहिती विचारली असेल तर येस करा, त्यानंतर अदरवाईज नो. त्यानंतर आपल्याला केंद्रीय किंवा आपल्याला बघा केंद्र किंवा राज्य सरकारचे कर्मचारी म्हणजे स्टेट किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये तुम्ही कामाला आहात का, असेल तर येस करा, अदरवाईज नो. त्यानंतर प्रकल्पग्रस्त आहात का नाही ते आपल्याला विचारले असेल तर येस करा, अदरवाईज नो. जर तुम्ही येस वरती क्लिक केलं तर त्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं असणार आहे. ते कोणी इश्यू केलं त्याची तारीख आणि त्याच्यासोबत क्रमांक प्रमाणपत्राचा जो पण क्रमांक असेल तो तो तुम्हाला इथं मेन्शन करणं गरजेचं असतं. भूकंपग्रस्त आहात का नाही असं विचारले, येस नो तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. अंशकालीन पदवीधर आहात का नाही याच्याबद्दल इथं माहिती विचारली. एक सर्व्हिसमॅन आहात का नाही असं विचारले, येस नो तुम्ही सिलेक्ट करू शकता. खेळाडूविषयी माहिती विचारले, येस नो तुम्ही इथं क्लिक करू शकता. त्यानंतर स्वतंत्र सैनिक, अनाथ वगैरे याच्याबद्दल माहिती विचारली असेल तर येस करा. जे पण येस करतोय त्याचं सर्टिफिकेट आपल्याकडे असणं गरजेचं असणार आहे. पुढे बघा आपल्याला पुढे विचारलेले आपणास यापूर्वी कोणत्याही परीक्षेसाठी प्रतिबंधित केलेलं आहे की नाही, असं काही झालेलं असेल तर येस करा, अदरवाईज नो. आणि इथून खाली जर म्हटलं तर सर्व कोर्ट कचेरीविषयी इथं माहिती विचारली, जसं की आपल्यावरती एखादा गुन्हा दाखल असेल त्याच्या संदर्भात जर म्हटलं तर आपल्यावरती एफ आर आय दाखल असेल तर असेल तर येस करायचं. त्यानंतर जर म्हटलं तर एफ आर आय क्रमांक टाकायचा, डेट टाकायची. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर पोलीस स्टेशनचं नाव टाकायचं. ही माहिती आपल्याला कॉमन इथं भरायला आलेली आहे. तर ही सर्व इथून खाली जी माहिती आहे ती सर्व पोलीस स्टेशनच्या रिलेटेड किंवा केसच्या रिलेटेड आपल्याला इथे विचारले. असं काय असेल तर आपल्याला ऑलरेडी माहितीच असतं मित्रांनो, असेल तर येस करा, अदरवाईज नो नो वरती आपल्याला क्लिक करून पुढे आपल्याला सेव्ह अँड नेक्स्टचं ऑप्शन आहे यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला पुढे बघा आता सेव्ह अँड नेक्स्ट वरती मी क्लिक करत आहे. पुढे आता आपल्याला कम्युनिकेशन डिटेल टाकायचे, इथं सेव्ह सक्सेसफुली होऊन जाईल, ओकेचं ऑप्शन यावरती क्लिक करायचं. आता पत्ता भरायचा कम्युनिकेशन, त्यानंतर आपल्याला एज्युकेशनल डिटेल आणि आपल्याला डॉक्युमेंट आणि पेमेंट आपल्याला करायचं आहे. त्यानंतर form सबमिट होऊन जातोय. आता ॲड्रेस आपल्याला लाईन वन मध्ये आपला आधार कार्डवरती जसा पत्ता असतो पूर्ण पत्ता तसा पत्ता टाकायचा आहे. पुढे ॲड्रेस लाईन टू वरती आपण गावाचं नाव किंवा तालुक्याचं नाव टाकू शकता. कंट्री आपल्याला इथं आपली इंडिया कंट्री सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला आपला महाराष्ट्र राज्य इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर पुढे आपल्याला आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पिनकोड टाकायचा आहे. ठीक आहे, इथं वरती आपण सध्याची राहण्याची माहिती देतो आणि कायमस्वरूपी जर राहण्याचा पत्ता आहे तो खाली आपण देत असतो. दोन्ही दोन्ही पत्ता जर एकच असेल म्हणजे कायमस्वरूपी राहण्याचा पत्ता आणि त्याच्यासोबत सध्याचा राहण्याचा पत्ता एकच आपल्याला द्यायचा असेल तर येस वरती आपल्याला क्लिक करायचं. वरती जो ॲड्रेस दिलेला असतो तोच खाली कॉपी पेस्ट होतो. त्यानंतर आपल्याला सेव्ह अँड नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढील पेज अशा प्रकारचं ओपन होऊन येईल. इथे आपल्याला बघा कोणकोणती माहिती भरायची त्याच्याबद्दल आता माहिती देतो. तर यामध्ये बघा जर विचार केला तर आपल्याला सर्वप्रथम दहावीची माहिती भरायची, बारावीची, ग्रॅज्युएशनची, त्यानंतर आपल्याकडे जे सर्टिफिकेट आहे याच्याबद्दल माहिती विचारली. तर एक एक माहिती कशी भरायची याच्याबद्दल माहिती देतो.
तर दहावी तुम्ही महाराष्ट्र किंवा अदर बोर्डमधून पासआउट केलं असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. शाळेचं किंवा आपल्याला संस्थेचं नाव टाकायचं आहे, संपूर्ण व्यवस्थित शाळेचं नाव टाका. मी दाखवण्यासाठी फक्त आपल्याला इथं पुणे टाकत आहे. तुम्हाला दहावीला पर्सेंटेज होते की सी जी पी ए होते की ग्रेड होते ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. पर्सेंटेज असेल तर पर्सेंटेज सिलेक्ट करा. कितीपैकी किती गुण मिळाले ते तुम्हाला इथं भरायचं आहे. जसं की तीनशे पंच्याहत्तर गुण मिळाले, कितीपैकी आपल्याला मार्कशीटवरती असतं पाचशे पैकी, तर ते तुम्हाला इथं मेन्शन करायचं आहे. त्यानंतर आपण उत्तीर्ण वर्ष आणि महिना ऑलरेडी टाकलेला असतं. त्याच प्रकारे आपल्याला बारावीची माहिती भरायची आहे. सर्वप्रथम जर म्हटलं तर बोर्डाचं नाव इथे सिलेक्ट करायचं, शाळेचं नाव आपल्याला टाकायचं. त्यानंतर पर्सेंटेज होते की C G P A, C G P A किंवा ग्रेड होती ते आपल्याला इथे सिलेक्ट करायचे. पर्सेंटेज असेल तर पर्सेंटेज कितीपैकी किती गुण मिळाले ते आपल्याला इथे मेन्शन करायचं आहे. किती टोटल गुण होते त्याच्याबद्दल इथं आपल्याला मेन्शन करायचं आहे आणि त्यानंतर जे पर्सेंटेज आहे ते ऑटोमॅटिकली येऊन जातील. उत्तीर्ण वर्ष देखील तुम्हाला इथं भरावं लागणार आहे, तर उत्तीर्ण वर्ष तुम्ही या स्वरूपामध्ये सिलेक्ट करू शकता. त्यानंतर पुढे बघा आपल्याला आपल्याकडे जे पण प्रमाणपत्र आहे, आता आपण जे पण पद निवडले त्याचा I T I आपल्याकडे इथं आपला I T I झालेला असणं गरजेचं असणार आहे. तर आपल्याला ते आपल्याला इथं सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. सर्वप्रथम ते आपण सिलेक्ट केल्यानंतर कोणत्या संस्थेतून उत्तीर्ण केलेले ते टाकायचं आहे, उत्तीर्ण झाल्याचा महिना आणि वर्ष टाकायचे. त्यानंतर पर्सेंटेज सी जी पी ए की ग्रेड आहे त्याच्यामध्ये आपल्याला ते मेन्शन करायचं आहे. पर्सेंटेज असेल तर कितीपैकी आपल्याला किती गुण मिळाले ते आपल्याला इथं मेन्शन करायचे. तर उदाहरणार्थ सातशे पैकी पाचशे गुण मिळाले तर हे मी इथं मेन्शन केलं, ठीक आहे, या स्वरूपामध्ये. त्यानंतर पुढे आपल्याला विचारलेलं तुमच्याकडे तुम्हाला मराठी भाषेचे ज्ञान आहे का, तर कंपल्सरी येस वरती आपल्याला क्लिक करावं लागणार आहे आणि ही सर्व माहिती टाकून सेव्ह अँड नेक्स्ट वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर हा देखील डाटा सेव्ह होऊन जाईल. ओकेचं ऑप्शन आहे, ओके वरती क्लिक करायचं आहे. आता फक्त डॉक्युमेंट अपलोड करून पेमेंट करून आपल्याला form ची प्रिंट घ्यायची आहे, ठीक आहे. एवढंच आपलं काम राहिलेलं आहे. आता याच्या व्यतिरिक्त जास्त काय नाही मित्रांनो. यामध्ये बघा आपल्याला फोटोग्राफची साईज जर म्हटलं तर ऐंशी के बी ते दोनशे के बी या संदर्भात पाहिजे मित्रांनो. आपल्याला अपलोड करण्यासाठी क्लिक here to अपलोडचं ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अपलोड करण्यासाठी ऑप्शन आपल्याकडे येऊन येईल, ठीक आहे. आता यामध्ये जर म्हटलं तर कॅप्चर फोटो देखील अपलोड करायचा, म्हणजे लाईव्ह फोटो देखील आपल्याला इथं अपलोड करायचा आहे. त्यासाठी क्लिक here to capture फोटोचं ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं. कॅमेराला ॲक्सेस देण्यासाठी येईल, अलाव ॲक्सेस देऊन आपल्याला फोटो आपला सेल्फी फोटो आपल्याला क्लिक करून इथं अपलोड करायचा आहे. त्याच स्वरूपामध्ये आपल्याला पासपोर्ट साईज फोटो देखील इथं अपलोड करायचा आहे. हे सर्व अपलोड करून घेतल्यानंतर आपल्याला इथं सिग्नेचर अपलोड करायचे, दहावीचं मार्कशीट, त्यानंतर बारावीचं मार्कशीट, त्यानंतर पुढे जर म्हटलं तर पुढे आपल्याला विचारलेलं आहे डोमासाईल सर्टिफिकेट, तर ते आपण इथं अपलोड करू शकता. I T I certificate, त्यानंतर जातीचा दाखला, त्यानंतर पॅन कार्ड, त्यानंतर आपल्याला खाली यायचं. खाली आल्यानंतर आपली काय माहिती दिसेल, घोषणापत्र आपल्याला दिलेलं आहे, ते डिक्लेरेशन दिलेलं आहे, ते व्यवस्थित वाचून इथं चेकबॉक्स टिकमार्क करायचे आहेत. त्यानंतर इथं प्रिव्ह्यूवरती क्लिक करून आपण संपूर्ण ॲप्लिकेशनचा प्रिव्ह्यू बघू शकतो आणि फायनल सबमिटवरती क्लिक करून फक्त पेमेंट आपल्याला करायचं आहे आणि form ची प्रिंट घ्यायची आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याबद्दल डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. तर या व्यतिरिक्त तुमचे कोणत्याही प्रकारचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बिली ती लाईक क्लिक करा. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.